सांगली जिल्ह्यातील कुपवाड एमआयडीसी परिसरात सत्तावीस जून रोजी रात्रीच्या सुमारास घडलेल्या एका थरारक घटनेने संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे. नटराज कंपनीजवळ रोडलगत एका तरुणाचा अज्ञात व्यक्तीने निर्घृण खून केल्याची घटना समोर आली आहे. या प्रकरणी कुपवाड एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा क्रमांक एकशे वीस दोन हजार पंचवीस कलम तीनशे दोन अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी महेश मच्छिंद्र पाटील, वय तेवीस, राहणार श्रीनगर मशीदजवळ कुपवाड यांनी पोलिसात दिलेल्या तक्रारीनुसार त्याचा सक्का भाऊ उमेश मच्छिंद्र पाटील, वय एकवीस, याचा अज्ञात इसमाने कोणत्या तरी हत्याराने डोक्यात आणि शरीराच्या इतर भागांवर गंभीर वार करून खून केला. ही घटना सत्तावीस जून रोजी रात्री नऊ पंचेचाळीस वाजण्याच्या आधी नटराज कंपनीजवळ रोड लगत घडली. उमेश पाटील याला रक्ताच्या थारोळ्यात पाहून स्थानिकांनी पोलिसांना माहिती दिली. त्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत मृतदेह ताब्यात घेतला आणि शवविच्छेदनासाठी मिरज सिव्हिल रुग्णालयात हलवला. हा खून नेमका कोणत्या कारणामुळे झाला, आरोपी कोण आहे, याबाबत पोलीस तपास सुरू असून घटनास्थळाजवळील सीसीटीव्ही फुटेज व स्थानिकांकडून माहिती गोळा केली जात आहे. या प्रकरणी कुपवाड एमआयडीसी पोलीस अधिक तपास करत आहेत.